आणि उपस्थित मान्यवर आणि महायुतीचे सर्व कार्यकर्ते, बांधव, भगिनी, पत्रकार मित्रांनो, शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी, रिपाई आणि इतरही आपले जे काही सहकारी पक्ष आहेत त्यांचे सर्व कार्यकर्ते इथे उपस्थित आहेत, व्यासपीठावर पदाधिकारी उपस्थित आहेत, या सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. खरं म्हणजे मला देखील आपल्याला भेटायचं होतं, आपलं दर्शन घ्यायचं होतं आणि मग हिंगोली अगोदर झालं आणि नंतर इथे या ठिकाणी पोहोचलो. हिंगोली मतदारसंघामध्ये देखील हेमंत पाटील खासदार आपले, त्यांच्या मनातला, त्यांच्या आणि महायुतीच्या सर्व लोकांनी शिफारस केलेला उमेदवार बाबुराव कदम याचे फॉर्म भरून आम्ही या ठिकाणी आलो. आणि आज राजश्रीताई आपण या ठिकाणी फॉर्म भरला आहे. खरं म्हणजे राजश्रीताईचं नातं मला आपल्याला सांगण्याची आवश्यकता नाही आणि आपल्या प्रत्येक ताईला माहेरचा ओढा असतो आणि त्या माहेरवाशीन म्हणजे आपल्या लेकीप्रमाणे आपली या यवतमाळ वाशिमची लेक म्हणून आज आपल्या समोर त्या लोकसभेच्या उमेदवार म्हणून आलेले आहेत. मला खात्री आहे, जे वातावरण पाहतोय त्यावरून सगळे रेकॉर्ड ब्रेक करून आपण त्यांना निवडून देणार आहात हे नक्की मला त्याची खात्री आहे आणि विश्वास आहे. खरं म्हणजे माहेरच्या मायेने इथले सर्व मतदार आपल्या लेकीला निवडून देतील यामध्ये कुठली शंका माझ्या मनामध्ये नाही. आणि राजश्रीताई एक आपल्या धडाडीच्या नेत्या आहेत आणि एक भाषणामध्ये देखील त्यांचं एक वक्तृत्व आहे, त्यांची कमांड आहे, त्या एक आपल्या धडाडीच्या वक्त्या आहेत आणि त्या धडाकेबाज बोलतात आणि धडाकेबाज कामही करतात. ते आता त्यांनी सगळ्या योजना आज आपल्या सगळ्या सांगून टाकल्या, त्या तोंडावर आहेत, त्यांच्या तोंडपाठ आहे. काही योजना माझ्याही लक्षात राहत नाही, पण त्या ताईंनी सगळ्या योजना आपल्या तिथं बोलून दाखवल्या. आणि खरं हेच आहे, की शासनाने केलेली कामं, आदरणीय मोदी साहेबांनी केलेली कामं एवढी आहेत, एवढी आहेत की आपल्या कार्यकर्त्यांना मतदारांसमोर जाताना एक अभिमान वाटेल, गर्व वाटेल, ताट मानेने आपण सांगू शकतो की या आमच्या उमेदवाराला मतदान करा. असं कर्तृत्व आपल्या आदरणीय मोदी साहेबांचं आहे आणि आपल्या राज्य सरकारचं देखील आहे. आणि म्हणून अनेक योजनांमध्ये मी जाऊ इच्छित नाही. योजना अनेक आहेत, इतिहासामध्ये अनेक योजना पहिल्यांदा आपण सुरू केल्यात. मगाशी त्यातल्या अनेक योजना ताईंनी सांगितल्या. तिकडे राजश्री ताई जेव्हा हेमंत पाटील हिंगोलीमध्ये खासदार आहेत, त्यांच्या खांद्याला खांदा लावून राजश्री ताईंनी काम केलं. बँकेचं त्यांनी सांगितलेलं आहे. आता ताई तुम्ही सांगितलंय त्यामुळे दाम दुपटीने तुम्हाला द्यायला लागेल ना, आणि ह्यांनी ठरवलंय तुम्हाला निवडून द्यायचं, त्यामुळे त्याचं उतराई घावण्याचं काम तुम्हाला करावं लागेल आणि ते तुम्ही कराल अशा प्रकारचा विश्वास माझ्या मनामध्ये आहे. सहकार क्षेत्रामध्ये अतिशय यशस्वी नेत्या म्हणून आपण काम करताय. हजारो लाखो ठेवीदार आहेत, कर्जदार आहेत, नागरिक आहेत, त्यांना अडी अडचणीला आपण मदत करताय. मग एखादी आपत्ती येऊ दे, संकट येऊ दे, पूर येऊ दे, त्यामध्ये अगदी रस्त्यावर उतरून मदत करण्याचं काम तुम्ही अनेक वर्ष केले. खरं म्हणजे आपल्याला खासदार व्हायला थोडा उशीर झाला. हेमंत तसं चांगला आहे, त्यांनी देखील खूप कामं केली. आज हिंगोलीमध्ये जी कामं केली त्यांनी कोट्यावधी रुपयाची कामं 1.5-1.75 वर्षामध्ये केली. हळदीचं सांगितलं, प्रकल्प सांगितलं, बॅरेज सांगितले, पाण्या योजना सांगितल्या. आज तिथं देखील हिंगोलीमध्ये देखील आपला हा शिवसेनेचा महायुतीचा बालेकिल्ला, हे दोन्ही बालेकिल्ल्यामध्ये महायुतीचे दोन्ही खासदार निवडून आल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचं वातावरण आहे. आणि इथं देखील काम आमच्या महायुतीमध्ये कधीच होणार नाही. म्हणून मी आपल्याला एवढं सांगेन की यवतमाळ वाशिमच्या मतदारांनी नेहमी शिवसेनेला साथ दिलेली आहे, भगव्याला साथ दिलेली आहे, बाळासाहेबांच्या विचाराला साथ दिलेली आहे. आणि म्हणून आज आपण पाहतोय की बाळासाहेबांनी भाजपशी जी युती केली त्या युतीचा आपण कायम आदर केलेला आहे. मग लोकसभेच्या निवडणुका, विधानसभेच्या निवडणुका असू द्या, आणि म्हणून जेव्हा आपण युती म्हणून लढलो मागची निवडणूक, एकीकडे बाळासाहेबांचा फोटो, दुसरीकडे नरेंद्र मोदी साहेबांचा फोटो लावून आपण मतदारांसमोर गेलो.
आणि जनतेसमोर जात असताना युती म्हणून आपण गेलो, परंतु युती म्हणून जात असताना जेव्हा लोकांनी कौल दिला, पण त्या कौल दिलेल्या कौलाला आपण धुडकावलं. आणि म्हणून काँग्रेस आणि त्यावेळच्या जे बाळासाहेबांनी सांगितलं होतं, ज्यांच्याशी कधी संघ कधी त्यांच्या बरोबर आपलं जमणार नाही अशा लोकांबरोबर आपण म्हणजे लग्न एका बरोबर संसार दुसऱ्या बरोबर, हे पाप जेव्हा केलं त्याच वेळेस या एकनाथ शिंदे मधला बाळासाहेबांचा, दिघे साहेबांचा शिवसैनिक जागृत झाला आणि उठाव केला आणि या राज्यामध्ये सरकार आपल्या सर्वसामान्य लोकांच्या मताचं सरकार आपण आणलं. मला सांगा, सरकार यायच्या पूर्वी सगळं बंद होतं, ठप्प होतं, काहीच चालू नव्हतं, सुरू असलेल्या प्रकल्प बंद पाडले जात होते. जलयुक्त शिवार योजना शेतकऱ्यांच्या दृष्टीने अतिशय महत्वाची योजना देवेंद्रजींच्या काळात सुरू झाली, ती बंद केली या कसापोटी. अनेक प्रकल्प बंद केले, मराठवाडा वॉटर ग्रीड बंद केलं आणि सण उत्सव सगळ्यावर बंदी होती. मला सांगा, सरकार स्थापन झालं मला वाटतं 30 जूनला, त्यानंतर पहिला सण गोविंदा गणपती आला, आम्ही सर्व बंदी हुकूम तोडून टाकले, बंद्या उठवल्या, सगळ्यांना मोकळा श्वास घ्यायला वाव दिला. या राज्यामध्ये एक सण उत्सव संस्कृती परंपरा जोपासण्याचं काम करण्याची संधी आपल्या सरकारने दिली. सगळे विकास प्रकल्प सुरू झाले. अगदी शेतकरी, कष्टकरी, कामगार, माता भगिनी, तरुण वर्ग, आपले ज्येष्ठ मंडळी या सगळ्यांसाठी सर्व समावेशक आपण निर्णय घेतले. एसटीचं ताईंनी सांगितलं, शेतकऱ्यांच्या 6,000 रुपये मोदी साहेबांचे त्याच्यामध्ये आणखी 6,000 रुपये आपण टाकले. हे पहिलंच राज्य आहे मोदी साहेबांच्या 6,000 मध्ये आणखी 6,000 टाकणार. 12,000 रुपया शेतकऱ्याला मिळतात. पीक विमा योजनेमध्ये 1 रुपयात पीक विमा योजना देण्याचा ऐतिहासिक निर्णय आपल्या सरकारने घेतला. लेक लाडकी लखपती योजना केली, वयोश्री योजना ज्येष्ठांना केली, तरुणांना कामासाठी बंद असलेली नोकर भरती सुरू केली, स्किल डेव्हलपमेंट सेंटर सुरू केले. हजारो लाखो तरुणांना आज काम मिळू लागलं, हाताला काम मिळू लागलं. मग का आम्ही पाप केला? आम्ही जो निर्णय घेतला हा निर्णय चुकीचा असता तर एवढे मोठे निर्णय घेण्याचं धाडस इतर कुणी केलं नसतं.
आणि म्हणून या राज्यामध्ये जे वातावरण आहे हे आपलं सरकार सगळ्यांना वाटतंय, माता भगिनींना वाटतंय, माझ्या ज्येष्ठांना वाटतंय, तरुणांना वाटतंय, शेतकऱ्यांना वाटतंय. कारण हे सरकार 24/7 काम करणारं सरकार आहे. घरात बसून उंटावर शेळ्या हाकणारं हे सरकार नाही, फेसबुक लाईव्ह वर चालणारं सरकार नाही, तर फेस टू फेस चालणारं हे सरकार. आणि म्हणून बांधावर जातो, शेतावर जातो, रस्त्यावर जातो, याची पण पोटदुखी होते. आज आपल्याला माहित आहे की एकीकडे या देशाचे प्रधानमंत्री या 10 वर्षामध्ये त्यांनी जे काम केलं, जे 50-60 वर्षात जे जमलं नाही ते 10 वर्षामध्ये करून दाखवण्याचं चमत्कार आदरणीय मोदी साहेबांनी केला.